माणसानं किती स्वार्थी, लबाड, सत्ता पिपासू आणि गिरगिटपणासारखं रंग बदलू असावं याचं जिवंत उदाहरण म्हटलं तर दीपक केसरकर म्हणावे लागतील. काय त्या माणसाची वक्तव्य, ज्या बाळासाहेबांच्या पक्षाच्या नावावर, ज्या बाळासाहेबांच्या फोटोच्या जीवावर तुम्ही आमदार म्हणून मिळवलं, अनैतिकपणे पळून गेला, सत्ता मिळवली, मंत्रिपदाच्या बोहल्यावर चढला, त्याच बाळासाहेबांबद्दल अपशब्द आणि अवमानास्पद विधान करताना आदरणीय केसरकरजी, तुम्हाला थोडं बहुत तरी काही कमी जास्ती वाटलं नाही का हो? एवढं माणसानं इतकं स्वार्थी असावं? कारण एक म्हणच आहे ना, नया नया मुल्ला ज्यादा करे अल्ला अल्ला, असं म्हटल्यासारखं सत्तेच्या धुंदीमध्ये आपण एवढे बेहाल होऊन गेलाय की तुम्हाला समोर कुणी दिसायला तयार नाही. जो कोणी सत्तेत येईल मी त्याच्यासोबत आहे. केसरकरांचा एकच पक्ष, तो म्हणजे सत्ता पक्ष. आणि अशा माणसानं बाळासाहेबांबद्दल विधान करणं म्हणजे खऱ्या अर्थानं गलिच्छपणाचं लक्षण आहे. तुम्ही राजकारणामध्ये एकमेकांवर, विरोधी पक्षांवर, समोरच्या पक्षांवर कितीही टीका करा, मात्र खऱ्या अर्थानं आपण सत्तेच्या धुंदीत इतके बेहाल झाला आहात की तुम्हाला कुठलाही त्या ठिकाणी भान राहिलेलं नाही. सत्तेमध्ये बेभान होऊन केलेलं आपण वक्तव्य आहे, त्याने निषेध करावा तेवढा कमी आहे. तुम्ही सत्तेच्या चोचल्यासाठी काही बेताल वक्तव्य जरूर कराल, परंतु ते करत असताना तुम्ही इतरांच्या भावना दुखावता असाल तर खबरदार, येत्या काळामध्ये निष्ठावंत शिवसैनिकांचा जोरचा झटका तुम्हाला निश्चित बसेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.